नमस्कार, श्री swamisamarth. Chandrakant Mestry या युट्यूब चॅनलच्या एका नवीन भागात आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचे मठ आपण या चॅनलमध्ये पाहत आहोत आणि या चॅनलच्या माध्यमातून ठिकठिकाणचे स्वामी समर्थांचे मठ आपल्याला दाखवण्याचा आणि तिथे पाहण्याचा प्रयत्न करत. तर आज आपण श्री स्वामी समर्थांचा जोगेश्वरी पूर्व येथील pradnapuri math पाहायला जाणार आहोत. या मठाचं वैशिष्ट्य असं आहे की हा मठ स्वामी समर्थांचा मठ हा बारा वर्ष भाडेतत्वाच्या जागेवर स्वामी सेवेकरांनी स्थापन केलेला होता आणि त्यानंतर आता स्वतःच्या मालकी हक्काच्या जागेत हा मठ स्थापन झालेला आहे आणि त्याचं सुशोभीकरण सुद्धा छानपैकी झालेलं आहे. थोडंसं काम बाकी आहे, पण त्यांचं स्वामी सेवेकरांचं ठाम विश्वास आहे की स्वामी ते सुद्धा करून घेतील. तर हा आज आपण मठ पाहूया आणि ह्या मठाची माहिती तेथील सेवेकरांना जाणून घेऊया. तर चला मित्रांनो, श्री स्वामी समर्थांचा मठ आज आपण पाहूया. श्री स्वामी समर्थांचा जोगेश्वरी majasvadi येथील pradnapuri math आज आपण पाहूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन अजूनपर्यंत दाबलं नसेल, सबस्क्रायबर माझ्या चॅनलचे झाले नसाल तर कृपया सबस्क्राईबचं खाली दिलेले जे लाल बटन ते दाबा आणि बेल आयकॉनची ऑल हे प्रेस करा बटन.
pradnapuri shree swami samarth maharaj math हा मजासवाडीमध्ये जोगेश्वरी पूर्वेला आहे आपला मठ. या मठाची माहिती मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते, कदाचित तुम्ही ऐकली असेल याआधी, पण पुन्हा एकदा सांगण्याचा माझा मानस आहे. दोन हजार नऊ साली श्री अनिमेश जोशी काका आणि सौ अर्चना जोशी काकी यांनी स्वतःच्या राहत्या घरी मंगळवार आणि गुरुवार या दिवशी आरती स्वामींची करण्यास सुरुवात केली. आरती करत असताना ओळखीचे त्याशिवाय अनोळखी भक्तही तिथे येऊ लागले आणि हा भक्तांचा संग्रह वाढत गेला. भक्तांचा संग्रह इतका वाढत गेला की सर्व भक्तांना वाटू लागलं की आता ही स्वामींची जी तसबीर आहे, प्रतिमा आहे, त्याचबरोबर आपल्या स्वामींचा मठही व्हावा किंवा जे आपण नामस्मरण करतोय, आरती करतोय, या याला कुठलं तरी नाव दिलं गेलं पाहिजे. यासाठी त्यावेळेला pradnapuri math या नावाने सुरुवात झाली दोन हजार नऊ पासून.
यामध्ये बहुतेक खूप सारे भक्तगण जोडत गेले, लोकसंग्रह वाढत गेला आणि हळूहळू सर्वांच्या म्हणतात ना, माणसाच्या अपेक्षा ह्या वाढत असतात आणि भक्तीमध्ये रमता रमता सर्वांच्या अपेक्षा वाढत गेल्या. आणि ह्या अपेक्षेचं रूपांतर असं झालं की आता मंडळ झालं, आता स्वामींचे कुठेतरी आपला मठ असावा, की जी भक्त मंडळी फक्त घरात येऊन नामस्मरण करत आहेत ते जास्तीत लोकांपर्यंत स्वामींना सेवा करता यावी हा त्यामागचा उद्देश होता. आणि अशा प्रकारे ते करण्यासाठी सर्व भक्तांनी जिद्दीने सुरुवात केली. श्री गिरकर यांनी आपल्याला त्यावेळेला भाडेतत्वावर त्यांची वास्तूही दिले आणि तिथे स्वामींची प्रतिमा स्थापना दोन हजार चौदा साली झाली. दोन हजार चौदा मध्ये पण pradnapuri मंडळाचं रूपांतर ही ट्रस्टमध्ये केलं आणि ट्रस्ट झाल्यानंतर आपल्याकडे प्रत्येक भक्तांनी आणि आपल्या pradnapuri परिवारातील सदस्यांना वाटू लागलं की आता आपल्याकडे स्वामींच्या प्रतिमेबरोबरच स्वामींची स्वामी हे आपल्या मूर्ती स्वरूपातही असावे. या इथे जे मठात येणारे अरुण धुरी यांनी इच्छा व्यक्त केली की त्यांना स्वामींची मूर्ती या मठासाठी देऊ करायची आहे. आणि सगळ्यांना खूपच आनंद झाला की अरे आपण आत्ता बोललो होतो काही दिवसापूर्वी की आपल्याला मूर्ती स्थापना करायची आहे आणि स्वामी कृपेने आपल्याला त्या मूर्ती स्थापनेसाठी मूर्तीचेही या इथे येण्याची प्रयोजन झालेलं आहे. असं करता करता मूर्ती स्थापना झाली. आपली भाडेतत्वावर जागा आहे हे सर्वांनाच ज्ञात होतं, पण सर्वांच्या मनात हा विचार होता की किती दिवस आपण ह्या जागेवर राहणार, कधी ना कधी ही जागा आपल्याला मूल मालकाला द्यावी लागेल. आणि या विचार असताना जसं सगळ्यांचा विचार होता की आपल्याला स्वामींची वास्तू, स्वामींच्या स्वमालकीची वास्तू घ्यायला हवी. सध्याच्या ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर वास्तूंच्या ज्या घरांच्या किमती आहेत ते बघता एवढी रक्कम ट्रस्टकडे नाही होती, एवढी रक्कम म्हणण्यापेक्षा रक्कमच नाही होती. आणि ओपन स्पेस म्हणजे ओपन जागा ह्या कुठेही उपलब्ध नाही होत्या, त्यामुळे त्याही आपण काही घेऊ शकत नव्हतो. आपल्याला घेतलं तर आपल्याला एखादं घराची जी जागा आहे वास्तू स्वरूपातच घ्यावी लागणार होती. तब्बल आपण बघता बघता बारा वर्ष झाली वास्तू आपल्याला घेण्यासाठी आणि बारा वर्षांनी एका व्यक्तीने म्हणजे सिनकर, श्री सिनकर आहेत यांनी आपल्याला ही वास्तू या इथे आहे असं सांगितलं. दोन हजार एकवीस मध्ये आपण ही वास्तू पाहिली. आठ जून दोन हजार एकवीस ला आपण ही वास्तू या इथे पाहण्यासाठी आलो. वास्तू बघताच आपल्याला ही वास्तू सर्व pradnapuri परिवारातील सदस्यांना आवडली आणि सर्वांचा एकच मत झालं की त्याच वेळेला त्या क्षणाला नाही, ही वास्तू स्वामींसाठी योग्य आहे आणि स्वामी ह्याच वास्तूमध्ये येतील. ही वास्तू जी आहे ती श्री किरण राणे यांची वास्तू होती. त्यांना आपण शब्द टाकला, आम्हाला ही वास्तू तर आवडली आहे, स्वामींसाठी ही योग्य वास्तू वाटत आहे, तर तुम्ही या वा-, आमच्याकडे एकही ट्रस्टकडे एकही रुपया नाहीये, पण तुम्ही यासाठी थांबू शकाल का काही महिने?
तर त्यांनी तसेच आपल्याला हे केले, संधी दिली की मी सहा महिने तरी थांबेन, तुम्ही तोपर्यंत पैसे जमा करा. आणि एकही रुपया न घेता त्यांनी त्यावेळेला आपल्या हातात चावी दिली. जागा वास्तू घेण्यासाठी आपण जो निधी आपण जमा करत होतो तो विविध उपक्रमातून जमा करत होतो. विविध ठिकाणी आपल्या ज्या रजत पादुका आहे ह्या सेवेसाठी जात होत्या, विविध घरोघरी जात होत्या, परिसरात जात होत्या, विविध गावोगावी जात होत्या. आणि अशा माध्यमातून आणि आपण हा निधी अठ्ठ्याहत्तर लाखाचा निधी केवळ आपण दीड वर्षामध्ये आपण हा जमा केला आणि ही वास्तू आपली आपण स्वामींच्या स्वमालकीची झाली. आणि ह्यामध्ये सर्वात मोठा वाटा आहे तो म्हणजे सर्व भक्तांचा आणि त्याचबरोबर या जागेचे मालक श्री किरण राणे यांनीही तेवढे पेशन्स दाखवले आणि तेही त्या रकमेसाठी वेळोवेळी आपल्याला संधी देत गेले. त्यामुळे आपण हा एवढा पल्ला एक दीड वर्षामध्ये आपण हा गाठू शकलो. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये मठाचा पूर्ण जीर्णोद्धार झाला. जे आता तुम्ही बघत आहात ही वास्तू आपण थोडी आधी होती ती वास्तू थोडा गाभारा आणि ध्यान मंदिर हे काम करण्यात आलं. त्यानंतर आपण या वास्तूची उंची वाढवली. आता अजूनही काम आहे ते म्हणजे स्वामींच्या गाभाऱ्याचं. स्वामींचा जो गाभारा आपल्याला दिसत आहे, आपण आताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतच असाल की स्वामी आता आसनस्थ आहेत, तिथे आपल्याला पूर्ण लाकडाचा गाभारा आपण करणार आहोत. आणि या गाभाऱ्यासाठीही आपण वेळोवेळी जसं आव्हान आतापर्यंत आपण करत आलो की भक्तांना की मदतीचं आव्हान करत आलो, तसं आत्ताही आपण आव्हान करतो की हा गाभाऱ्याचा हा जो आपण काम करायचा आहे त्यासाठी कमीत कमी तीन ते साडेतीन लाख एवढा खर्च आपल्याला आहे आणि तो आपल्याला सध्या नसल्या कारणाने आपण हे गाभाऱ्याचं काम थांबलं थांबवलेलं आहे. जसं आपल्याला निधी उपलब्ध होत जाईल त्याप्रमाणे आपण काम करत आहोत. आणि त्याचप्रमाणे मी सर्व भक्तांना आवाहन करेन की ज्या भक्तांना यथाशक्ती जर या गाभाऱ्याच्या सेवेसाठी जर देणगी द्यायची असेल तर आपण नक्कीच pradnapuri ट्रस्टला आपण संपर्क साधून आपण ही देणगी देऊ शकता. आपला मठ आहे हा जोगेश्वरी पूर्वेला मजासवाडी या ठिकाणी आहे, कुरेशी चाळ समर्थनगर या ठिकाणी आहे. आपण या मठात नक्कीच भेट द्या आणि आपली सेवा आहे ही आपण या ठिकाणी रुजू करू शकता. यानंतर थोडंसं मी सांगेन तुम्हाला की आपला जो कार्यक्रम असतात प्रत्येक वर्षी आपले वार्षिक कार्यक्रम असतात, दत्त जयंती आहे, स्वामी जयंती आहे, हे दत्त आणि विविध याग आहेत आपले. विविध याग यागाची सुरुवात ही दोन हजार अकरा पासून सुरुवात झाली. सर्वप्रथम आपण दत्तयाग चालू केला आणि दत्तयागापासून आपण विविध याग चालू केले. स्वामी याग, पंचायतन, विष्णू पंचायतन याग असे विविध आपण याग चालू केले. आणि आतापर्यंत जे आपण धार्मिक कार्यक्रम विविध याग करतो यामध्ये सर्व भक्तांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सर्व भक्त आणि परिवार या मिळून आपण हे सर्व कार्यक्रम आध्यात्मिक करत असतो. तसेच शैक्षणिक यामध्ये पण आपण कार्यरत आहोत. आपण थोडासा खारीचा वाटा उचलतो. ज्या मुलांना शैक्षणिक मदतीचा हातभार हवा असतो त्यांना आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याशिवाय दहावी बा नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण वह्या वाटपांचा कार्यक्रम करतो. चित्रकला, निबंध स्पर्धा अशा आपण विविध स्पर्धाही आपण आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे आपण सामाजिक याच्यामध्ये पण आपला हा खारीचा वाटा उचलत असतो की जसं आता महाडमध्ये जो पूर आलेला त्यावेळेलाही आपण आपल्या ट्रस्टच्या वतीने जो काही आपल्याला करता येईल तसं आपण आपण त्यांना धान्य वाटप, कपडे वाटप, वस्तू वाटप असं केलेलं आहे. त्यानंतर आता मालाड येथे पण जी भीषण आग लागली त्या इथे पण आपण आपल्या परीने धान्य वाटप करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनाही आपण धान्य पुरवलेलं आहे. त्याचप्रमाणे करोनाच्या काळामध्ये ज्या परिवारामध्ये खरंच धान्याची गरज होती आणि त्यांना खरंच मदतीचा हातभार पाहिजे होता त्यावेळेलाही ट्रस्टच्या वतीने आपण त्याही काळामध्ये आपण त्यांना सेवा मदत देऊ केलेली आहे. सांगण्यामागचा उद्देश एवढाच आहे की ह्या विविध कार्यक्रम उपक्रम राबवत असताना यामध्ये सर्व भक्तांचा मोठा हातभार आहे आणि तो हातभार फार मोलाचा आहे. जसा आतापर्यंत आपण हातभार लावला आहात तसाच याही पुढे मठासाठी, ट्रस्टसाठी आपण हिरिरीने पुढे येऊन आपल्या सेवेमध्ये सहभागी व्हा. आणि त्याशिवाय दर गुरुवारी मठामध्ये आपल्या इथे आरती असते आणि या आरती ही सामूहिक आरती असते. यावेळेलाही आपण या सामूहिक आरतीमध्ये आपण संध्याकाळी सात वाजता आपण उपस्थित राहू शकतात. त्याशिवाय दहा मिनिटं नामस्मरण असतं, या नामस्मरणातही उपस्थित राहू शकतात. त्याशिवाय महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी सांघिक नामस्मरण असतं. रविवारी संध्याकाळी साडेपाच वाजता लहान मुलांसाठी बालसंस्कार वर्ग हेही याचंही आयोजन असतं. त्यानंतर आपला प्रत्येक दिवशी सकाळी साडे अकरा वाजता आरती असते. त्यानंतर संध्याकाळी सात वाजता प्रत्येक दिवशी आरती असते. या आरतीमध्येही आपण सहभागी होऊ शकता. अजून यापुढे तीन फेब्रुवारीला आपला वर्धापन दिन असणार आहे. या वर्धापन दिनासाठीही मी आपल्याला येण्याची आवाहन करते की आपण सर्वांनी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये आपण सर्व भक्तांनी यावं अशी मी सर्वांना विनंती करते. त्याशिवाय अजून एक आपला मठाचा असा मानस आहे की नामस्मरण, स्वामींचं नामस्मरण हे सर्वत्र पसरावं आणि सर्वांच्या मुखी स्वामींचं नाव राहावं हा आपला मुख्य उद्देश आहे. आणि हा उद्देश गाठीशी ठेवून आपण अजून एक संकल्प करत आहोत, तो म्हणजे सात एप्रिल रोजी आपण मोठ्या प्रमाणामध्ये स्वामी नामा नामस्मरण घेण्याचा आपण इथे आयोजन करत आहोत स्वामी नाम घेण्याचा. यासाठी आपण स्थळ कुठे असणार आहे, काय असणार आहे हे मी वेळोवेळी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. याचप्रमाणे आपलं मठाचंही यूट्यूब चॅनल आहे. काही दिवसा प्रत्येक वेळेला आपण जसं मठामध्ये आपल्याला मठासाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी आपण सर्वांना या माध्यमातून, प्रसार माध्यमातूनच आपण सर्वांना सर्वांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला सर्वांनी प्रोत्साहन देऊन आपल्यापर्यंत हा निधी उपलब्ध झाला होता. आणि वेळोवेळी जे जे कार्यक्रम झाले ते आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व भक्तांपर्यंत पोहोचवत होतो. याही पुढे आपल्या मठामध्ये जे जे कार्यक्रम होतील, जे जे उत्सव होतील, जे ज्या जे जे उपक्रम राबवण्यात येतील ते आपल्यापर्यंत या pradnapuri मठाच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच आम्ही प्रयत्न करू. आणि आपलं सर्वांचं प्रेम आपल्या या श्री स्वामी समर्थ महाराज मठावर उदंड राहू दे अशीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेन आणि इथे थांबेन.
गौरी कुमरा चंदनाची मूर्ती कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभ चौबरा झुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
आता आपण मठाचा गाभारा बघूया. गाभारा बघताना सर्वप्रथम सभामंडपातनं आपण जिने सोडून आपण वरती गाभाऱ्याकडे जाणार आहोत. आपण वरती आल्यानंतर हा आपल्याला समोर दिसतो आहे तो स्वामींचा गाभारा दिसत आहे. या इथे समोरच आपल्याला छोटे स्वामींची मूर्ती आहे, ही पंचधातूची ही मूर्ती आहे. ही सर्व भक्तांना नमस्कार स्वामींना करता यावा यासाठी आपण ही मूर्ती या इथे ठेवलेली आहे. यानंतर आपण पुढे आल्यानंतर हा स्वामींचा गाभारा आहे.
या गाभाऱ्याविषयी विशेष असं सांगण्यासारखं आहे. हा जो स्वामींचा गाभारा आहे, या गाभाऱ्याच्या खाली सर्व भक्तांनी स्वामी नामाचा जो जप केलेला आहे, वहीवर लिहिलेला आहे आपला, तो यामध्ये एक कोटीचा जप जपसंख्या ही या गाभाऱ्याच्या खाली आहे आणि त्यावरती हा गाभारा आहे. हा गाभाऱ्यानंतर आपण हा इथे हे इथे हे स्वामी दिसत आहेत. ह्या स्वामींचा विशेष असं ब्राह्मण देव स्वरूप आपण स्वामींना इथे स्थापन केलेलं आहे. याचं विशेष असं असं आहे, ही पिंडी आहे, त्याच्यावर हा स्वामींना चांदीचा मुखवटा केलेला आहे. हा चांदीचा मुखवटा खास आपण आपण कोल्हापूरवरनं स्वामींचा बनवून आणलेला आहे आणि तो स्वामींचं विशेष असं स्वरूप त्याच्यामध्ये साकारलेलं आहे. यानंतर पुढे गेल्यावर आपण या इथे स्वामी आहेत. या स्वामींना पण आपण इथे जेव्हा जसे इथे एक कोटीचा जपसंख्या आहे स्वामींची, तशीच या इथे पण आहे. स्वामी आज तुम्हाला विशेष अशा रूपात दिसत असतील. दर शुक्रवार, मंगळवार आणि पौर्णिमेला स्वामी आदिमाया स्वरूपात असतात आणि आदिमाया स्वरूपातले दर्शन आपल्याला आता दिसत आहेत. अशा प्रकारे या इथे हा हे आहे. त्यानंतर आपण या इथे आपले पंचानन आहेत आणि ते आपला हा कलश आहे. असा हा आपला गाभाऱ्याचा स्वरूप आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण यानंतर पुढील आपला संकल्प आहे, हा गाभाऱ्याला वरून आपण अ घुमट करायचा आहे. पूर्ण गाभारा असा लाकडाचा गाभारा आपल्याला पूर्ण करायचा आहे. सध्या आपल्याला हा ओपन दिसत असेल चारी साईडनी, पण तो आपल्याला पूर्ण लाकडी गाभारा करून घ्यायचा आहे. यासाठीच आपण सर्वांना आवाहन केलेलं आहे. हे बघितल्यानंतर आपण या इथे पुढे या या इथे आपल्याला ह्या पादुका दिसत असतील. या पादुका स्वामींच्या पादुका आहेत. अक्कलकोट वटवृक्ष जे आहे अक्कलकोटला, ज्या ठिकाणी ज्या वटवृक्षाखाली स्वामी बसायचे त्या वटवृक्षाच्या ओंडक्यापासून बनवलेल्या ह्या पादुका आहेत, आपण बघाल. आणि ह्या विशेष अशा पादुका ह्या इथे आहेत. आणि हा नंदादीप आपला अखंड नंदादीप तेवत असतो स्वामींच्या इथे. यानंतर आपण थोडंसं आतमध्ये येऊया. इथनं आपण खाली आलो की गाभाऱ्याच्या बरोबर खाली हे स्वामींचं स्वयंपाकघर आहे. या इथे स्वामींचा स्वामींसाठी बन चहा नैवेद्य या इथे बनवला जातो आणि तो स्वामींना अर्पण केला जातो. या इथे सेवेकरी स्वामींसाठी नैवेद्य आणि चहा हे बनवलं जातं या ठिकाणी. यानंतर आपण असंच गाभारा स्वयंपाकघर बघितल्यानंतर आपण पुन्हा एकदा आपण खाली विशेष स्वामींचं ध्यान मंदिर आहे, आपण ध्यान मंदिर केलेलं आहे आणि स्वामींचं शेजघर बघण्यासाठी जाऊया. चला या.
इकडनं आपण खाली उतरल्यानंतर पुन्हा हे शेजघरामध्ये उतरण्यासाठी आपल्याला खाली उतरण्यासाठी हे जिने आहेत. इकडनं आलो की आपण शेजघरात येऊ. आपण आता गाभाऱ्याकडनं आपण ध्यान मंदिरामध्ये येतोय. इथनं गाभाऱ्याकडनं आल्यानंतर आपण हे जिने उतरून खाली आपण ध्यान मंदिरामध्ये येत आहोत. आपण बघत असाल हे आपलं ध्यान मंदिर आहे. ध्यान मंदिराचा संकल्प असा आहे की भक्तांना बसून स्वामींसमोर बसून एक पाच मिनिटं तरी ध्यान करता यावं, नामस्मरण करता यावं आणि शांतता मिळावी यासाठी आपण हा ध्यान मंदिर तयार केलेला आहे विशेष असा. आणि या ध्यान मंदिरामध्ये आपण या इथे बघाल आपण ही दोन हजार नऊ पासून म्हणजे सर्वप्रथम जी स्वामींची प्रतिमा स्थापना झाली ती ही स्वामी शैनी स्वामींची प्रतिमा आहे. ही प्रतिमा आहे. त्यानंतर पुढे गेलात की आपल्याला या इथे शंकर महाराज आहे. शंकर महाराजांची स्थापना या इथे आपण केलेली आहे. शंकर महाराजांची स्थापना झाल्यानंतर आपण शंकर महाराजांचा जयंती वगैरे जे कार्यक्रम आहेत ते पण आपण मठामध्ये करत असतो. महालक्ष्मीची प्रतिमा आहे. यानंतर ही स्वामी सुतांची प्रतिमा आहे. ही स्वामी सुत आपल्याकडे येण्यामागचं खास कारण असं आहे की ही प्रतिमा आपल्याला मिलिंद पिळगावकर यांच्या माध्यमातून ही प्रतिमा या इथे आलेली आहे आणि आपल्याला खूप असं खूप म्हणजे एकदम स्वाम स्वामीमय अजून वातावरण झालं या प्रतिमेमुळे. यानंतर या इथे तुम्हाला वीणा दिसत असेल, ही वीणा आहे. ही वीणा ही इथे जो सेवेकरी बघ येतो त्यावेळेला एक दोन मिनिटं ही वीणा वाजवली जाते. ही वीणा ही आपल्याला योगिनी मॅडम म्हणून आहेत, त्यांनी आपल्याला ही वीणा स्वामींसाठी दिलेली आहे. त्यानंतर आपण इथे पुढे येऊया. इथे तुम्हाला दिसत असेल ही स्वामींची शेज आहे. आता सगळ्यांना माहितीच असेल, सर्वांनी पाहिलीच असेल की अक्कलकोटलाही स्वामींची शेज आहे. स्वामींना त्याशिवाय गुरु मंदिरातही आहे. त्याचप्रमाणे आपण इथे केलेली आहे स्वामींची शेज की स्वामींना निद्रा निद्रेसाठी आपण या इथे केलेली. इथे घरा बघाल तर आपल्याला इथे छोट्या ह्या चांदीच्या पादुका दिसत आहेत, पण ह्या सध्या पादुका ह्या आपण ठेवलेल्या आहेत, दुसऱ्या पादुका आहेत. पण ज्या इथे पादुका असतात त्या रजत पादुका आहेत, त्या आता घरी एकाच्या सेवेसाठी गेलेल्या आहेत, त्यामुळे ह्या छोट्या पादुका आता सध्या इथे आसनस्थ आहेत. स्वामींची ही तसबीर आहे आणि हा शेज वेळोवेळी आपण ते त्यांची वस्त्र बदलणं वगैरे असं विविध ह्याच्यानी हे सजवली जाते. आणि सर्व आरती झाली, नित्यनेम झाला, आरती झाली आणि मठ बंद करायच्या आधी आपण स्वामींना निद्रा यावी यासाठी आपण शेजारती घेतो आणि आपण मठ नंतर बंद करत असतो. यानंतर सकाळी निद्रा केल्यानंतर सकाळी काकड आरतीने मठाची सुरुवात होते. मठ उघडल्यानंतर पुन्हा नित्यनेम सजव पूजा वगैरे जे असते ते काकड आरतीने सुरुवात होत असते. आणि पुढे थोडं आलात की तुम्हाला दिसेल ह्या चारही बाजूनी ह्या पूर्ण तुम्हाला ह्या स्वामी श्री स्वामी समर्थ हे असं दिसत असेल. तुम्हाला वाटत असेल हे स्वामी समर्थ काय, तर मगाशीच तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असं माहिती दिली, त्याच्यामध्ये सांगितलं असेल आम्ही विविध उपक्रम राबवले होते मठाच्या मठ निर्माणाकरिता. त्यावेळेला आपण एक संकल्प केला होता, स्वामी नाम वीट हा एक संकल्प केलेला होता. आणि तिथे वीट आहे, त्या विटेवर स्वामी ह्याच्या आतमध्ये एक वीट विटा आहे, त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ हा नाम नाम लिहिलेला आहे. प्रत्येकाने ही वेट दिलेली अर्पण केलेली आहे, ती ह्या ह्याच्या आतमध्ये आहे आणि ती दिसताना वेगळ्या प्रकारे दिसेल म्हणून हे वरती स्वामी श्री स्वामी समर्थ म्हणून आपण हे केलेले आहे. ह्या जे दिसतात ह्या सगळ्या स्वामी नामाच्या विटा भक्तांनी अर्पण केलेल्या आहेत स्वामींच्या चरणी, ह्या सगळ्या स्वामी नामाच्या विटा ह्या आहेत. अशा प्रकारे हा आपला ध्यान मंदिराचा हे आहे. अजून काही याच्या सुधारणा करता आली तर आपण अजून करणार आहोत. आपलं थोडं थोडं जसं जसं आपलं फंडिंग मिळत आहे आपल्याला त्याप्रमाणे आपण इथल्या ध्यान मंदिरातल्या सुविधा आपण करत आहोत. निद्रा सुखाने करी स्वामी यतिराया, निद्रा सुखाने करी स्वामी यतिराया, निद्रा सुखाने, निद्रा सुखाने, निद्रा सुखाने करी स्वामी यतिराया.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्रायबर झाला नसाल तर कृपया सबस्क्राईबचं लाल बटन दाबून ऑल हे बेल आयकॉन क्लिक करा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यास पाहायला मिळतील. आणि आपलं कमेंट सेक्शन मध्ये श्री स्वामी समर्थ असं जरूर लिहा, जेणेकरून मला सुद्धा अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी तर आपल्याला आपल्याकडून प्रोत्साहन मिळेल. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.